उमरगा पोलिसांची दमदार कामगिरी. पोलीस ठाणे उमरगा, दिनांक 25/4/2025. जबरी चोरी करणारे दोन आरोपींसह चाकू आणि रॉडने मारहाण, विधी संघर्षग्रस्त बालकास केले जेरबंद. फिर्यादी आदिनाथ निवृत्ती गायकवाड, वयवर्ष 55, व्यवसाय वॉचमॅन, राहणार जवळगा बेट, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, हा मुक्काम समतानगर, मुबारकपूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांनी दिनांक 23/4/2025 रोजी फिर्याद जबाब दिला की ते दिनांक 14/4/2025 रोजी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त निलंगा येथे आले होते. जयंती संपल्यानंतर दिनांक 22/4/2025 रोजी नारंगवाडी येथे त्यांच्या मोठ्या भावाचे जावई नामे गौतम दयानंद कांबळे यांच्या घरी त्यांना भेटून दिनांक 22/4/2025 रोजी रात्री 8 वाजता बारामती येथे कामावर परत जाण्यासाठी चौरस्ता उमरगा येथे आले. परंतु बारामती येथे जाण्यासाठी वाहन मिळत नसल्याने रात्रीचे 12 वाजले असल्यामुळे ते परत त्यांच्या मूळगावी बेट जवळगा येथे जाण्यासाठी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास उमरगा चौरस्ता येथून लातूरकडे जाणाऱ्या रोडवर वाहनाची वाट बघत थांबले होते. त्यावेळी अंदाजे 20 ते 25 वर्ष असणारे दोघे आणि अंदाजे 18 ते 20 वर्षांचा एक इसम असे तिघेजण मिळून त्यांच्याकडील काळ्या रंगाची ऑटो घेऊन त्यातील दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीचे पॅन्टचे आणि शर्टाचे खिसे तपासले. त्यांच्या हातातील बॅग हिसकावून घेत असताना फिर्यादी यांनी त्यांना विरोध केला असता त्या तिघांनी मिळून फिर्यादीस मारहाण करून जबरदस्तीने ऑटोत बसून पळवून नेऊन त्यास उमरगा बायपास रोडवर कोरेगाववाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणून ऑटो थांबवून फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी तसेच रॉडने हातावर, पायावर, पाठीवर, पोटावर, डोक्यावर बुक्के मारले. त्यातून एका आरोपीने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या नाकावर, छातीवर, दंडावर मारून गंभीर जखमी करून फिर्यादीजवळील बॅग जबरदस्तीने हिसकावून बॅगेतील MI कंपनीचा एक मोबाईल, इन्फिनिक्स कंपनीचा एक मोबाईल असे दोन मोबाईल, एक सिल्वर रंगाचे घड्याळ तसेच रोख रक्कम 5550 असे जबरदस्तीने हिसकावून घेऊन फिर्यादीस जागीच सोडून पळून गेले. फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उमरगा गुन्हे रजिस्टर 249/2025 कलम 311, 309(4), 309(6), 137(2), 118(2), 115(2) भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड हे करत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी संदर्भात काही एक धागेदोरे नसताना, घटनास्थळावर काही एक पुरावा नसताना देखील पोलीस निरीक्षक अश्विनी गोसले, पोलीस उपनिरीक्षक पुजरवाड यांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तपासून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी अभिषेक कालिदास शिंदे वयवर्ष 22, गणेश गोपाळ मडोळे वयवर्ष 23, विधी संघर्षग्रस्त बालक सूरज विलास सुरवसे वयवर्ष 17, तिघे राहणार मुन्शी प्लॉट उमरगा, यांनी केला असल्याचं निष्पन्न झालं आहे. नमूद आरोपींचा शोध घेऊन त्यांना 12 तासांच्या आत ताब्यात घेऊन त्यांना पोलिसी खाक्या दाखवला असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केल्याने आरोपी अभिषेक शिंदे, गणेश मडोळे यांना दिनांक 24/4/2025 रोजी गुन्ह्यात अटक करून त्यांना माननीय न्यायालयात हजर करून माननीय न्यायालय यांनी त्यांची दिनांक 25/4/2025पर्यंत पोलीस कस्टडी दिली असून गुन्ह्यातील आरोपींकडून फिर्यादीचे जबरीने काढून घेतलेले 1000 रुपये किमतीचे MI कंपनीचे मोबाईल, 5000 किमतीचे इनिफिक्स कंपनीचे मोबाईल, 1000 रुपये किमतीचे सिल्वर रंगाचे मनगटी घड्याळ, 2550 रोख रुपये, गुन्ह्यात वापरलेले हत्यार चाकू, स्टीलचा रॉड आणि गुन्ह्यात वापरलेली ऑटोरिक्षा क्रमांक MH 25 M 1455 असा मुद्देमाल आरोपींकडून जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तसेच गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालक वय वर्ष 17 यास माननीय बालन्याय मंडळ धाराशिव यांच्या समक्ष हजर केले. सदरची कामगिरी नामदार पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक Gajanan Pujarwad, police head constable 1146 Valmik Koli, police head constable 996 Shinde, police constable 1762 Bhagwat Khate, police constable 1701 Siddheshwar Umre, police constable 680 चालक राजेश यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा.